येत नाही. पण हा किशोर अप्पा जे काय असेल ना ते एकदा क्लिअर कट सांगतो. जर होणार नसेल ना तर त्याला माफ करू म्हणून पण सांगतो की हे माझ्याकडून होणार नाही. पण इथे जाहीर आव्हान केलंय की ती नगरपालिका देईल तेव्हा देईल, शासन देईल तेव्हा देईल, पण तुमची समितीने ठरवावं. बाबासाहेबांच्या तुम्हाला पाहिजे तशा पुतळ्याची इस्टिमेट तुम्ही काढावं, त्या पुतळ्याचे पैसे देण्याची जबाबदारी ही किशोर अप्पांची आहे. आणि म्हणून एखादा उंदीर जर का ही चिंदी घेऊन आला तर बाबा त्याला समजून सांगा की तू बाबासाहेबांच्या नावावर नाटक करू नको, त्यांच्या नावावर तू अशा पद्धतीने समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नको. हे ठामपणे सांगण्याची हिंमत आजपासून तुमच्यामध्ये आली पाहिजे. नाही तर मग दोन जण लगेच येतात, अरे ते चार जण आले होते, ते असं असं सांगत होते. अरे पण तू सांग ना बरं, मी इथला अडलाय अडलाय सांगणार ना, तू बी त्यांना सांग ना. ही सांगायची हिंमत तुम्ही ठेवा ना. या किशोरप्पावर एकदा विश्वास ठेवा. अरे हा तुमचा एकही शब्द खाली पडू देणार नाही याची ग्वाही हा किशोरप्पा तुम्हाला देतोय. त्याच्यामुळे काळजी करण्याची आवश्यकता नाही. पण हे इलेक्शन मध्ये येतं बांधवांनो, आज जर का तुम्ही पाहिलं तर मी 2-4 दिवस झाले पाहतोय, काही विकाऊ पदाधिकारी आहेत, त्यांनी एक आता असं आणलं की या मुख्यमंत्र्यांचा निषेध, यांनी धनगर समाजाला आदिवासी समाजाचं एसटीचं आरक्षण देण्याचं जाहीर केलं. अरे बाबा, त्या माननीय मुख्यमंत्री महोदयांना जे राज्याचं नेतृत्व करताय यांना माझं सांगणं आहे की अरे कोणाच्या तरी दलाल्या घेऊन कुठला तरी नरेटिव्ह सेट करण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. लोकसभेला हा समाज फसलेला आहे, पण आता हा समाज तुमच्या ह्या विकाऊपणाला बळी पडणार नाही. कारण मी आपल्याला सांगतो की गेल्या अनेक वर्षापासून हा धनगर आणि धनगर समाजामध्ये चाललेला जो काही विषय होता तो कायदेशीर तपासण्याकरता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या विषयाकरता एक समिती नेमलेली आहे. आजही जर का आम्हाला कोणी प्रश्न विचारला की तुमचं मराठा आरक्षणाच्या बाबतीत काय म्हणणं आहे, तर आमचं पहिलं उत्तर असतं की मराठा समाजाला आरक्षण मिळायलाच पाहिजे, पण कुठल्याही ओबीसीला धक्का लागणार नाही याची काळजी घेऊन मराठा समाजाला न्याय मिळायला पाहिजे. तीच भूमिका आमची आज आहे की धनगर समाजाला न्याय मिळायलाच पाहिजे, पण कुठल्याही आदिवासी बांधवाला धक्का लागणार नाही याची दक्षता घेऊन आमच्या धनगर समाजाला न्याय मिळायला पाहिजे, ही भूमिका आमची आजही आहे. पण अशा पद्धतीने तुमची लोकांची दिशाभूल करायची, कोणाचा तरी, आता तो शब्दही खराब आहे, नाही तर ते कोणाची तरी भाड खायची, आणि असे धंदे करायचे, लोकांना बदनाम करायचे, सरकारला बदनाम करायचे. अरे आजपर्यंत ज्या पद्धतीने प्रदीप दादांनी एक उदाहरण दिलं की या महाराष्ट्र आणि देशामध्ये आजपर्यंत असा एक मुख्यमंत्री जन्माला आला नाही की आमचे बौद्ध साधू शासकीय वर्षामध्ये त्यांचं भोजन होत आहे आणि त्या भोजनाला प्रत्यक्ष मुख्यमंत्री आणि त्यांचा पुत्र श्रीकांत शिंदे भोजन त्या ठिकाणी वाढतोय. हा जगातलं पहिलं कदाचित उदाहरण असेल. हे जगातला इतिहास आहे. अरे हा नुसता एक इतिहास नाही, या लाडक्या मुख्यमंत्री आणि या युतीच्या सरकारने बांधवांनो या राज्यातल्या आमच्या तमाम माता भगिनींना आज जर का तुम्ही पाहिलं तर एक पुन्हा एक इतिहास केला. अरे आमच्या महाराष्ट्रातल्या जन्माला येणाऱ्या कन्येपासून तर परतीच्या प्रवासापर्यंतच्या आजीला 100% व्यवस्था केली. आमच्या साळुंके ताईंनी दोनच गोष्टी सांगितल्या, एक गॅस आणि एक 1500 रुपये. तिसरा टप्पा पडला का? आला आज तिसरा हप्ता. आता ते हेही सांगत होते.